इंदूर येथील नवविवाहित युवकाच्या हत्येचा अखिल भारतीय अखंड रघुवंशी क्षत्रिय महापरिषदेच्या वतीने निषेध करण्यात आला असून त्यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करून प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबत रघुवंशी समाजाच्या शिष्टमंडळाने आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन दिले आहे. 22 मे ते 23 मे 2025 रोजी इंदूर येथील नवविवाहित राजा रघुवंशी आणि त्यांच्या पत्नी सौ सोनम रघुवंशी यांचे शिलाँग, मेघालय येथून काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अपहरण केले होते. त्यानंतर नवविवाहित राजा रघुवंशी यांची हत्या करण्यात आली. घटनेनंतर श्रीमती सोनम रघुवंशी यांचे अपहरण करण्यात आले. त्याच्यानंतर अजूनपर्यंत थांगपत्ता लागलेला नसून जीवाला धोका निर्माण झाला आहे. जवळच बांगलादेश सीमा असल्यामुळे मानवी तस्करीची शक्यता निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. अपहरण झालेल्या सोनम रघुवंशी यांच्या शोधार्थ त्यांचे भाऊ दीपक रघुवंशी सहकाऱ्यांसह शिलाँग येथे गेले आहेत. त्यांना देखील गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून धमक्या देण्यात आल्या. या घटनेमुळे रघुवंशी समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
इंदौर में रहने वाले राज रघुवंशी और सोनल रघुवंशी ये अपने शादी के बाद शिलोंग घूमने गए थे. घूमते हुए वो मेघालय में उनकी डेड बॉडी मिली राज रघुवंशी की. तो सभी रघुवंशी समाज नंदुरबार कलेक्टर मैडम को, महाशय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी जी को निवेदन, उनके थ्रू निवेदन देने आए थे कि राज रघुवंशी की सीबीआई जांच कराई जाए, जल्द से जल्द जिन्होंने ये काम किया है उन्हें पकड़ा जाए और जो गुमशुदा है सोनल रघुवंशी उसे जल्द से जल्द सही सलामत अपने घर पहुंचाया जाए. इसलिए हम कलेक्टर ऑफिस नंदुरबार जी को निवेदन देने आए थे, जो उन्होंने स्वीकार किया है.